मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कारवाई, हायवेवर जबरी चोरी करणारा चोरटा जेरबंद. सोलापूर ते कोल्हापूर हायवेवरील अर्जुनवाड फाट्यावर जबरी चोरी करणारा चोरट्याला जेरबंद करण्यात आलंय. आरोपी सुमित काळे याला अटक करून त्याच्याकडून घड्याळ, सोन्याचे दागिने आणि चाकू असा एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी कारवाई ही केलेली आहे. मिरज अर्जुनवाड रोडवर रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कारचा दरवाजा उघडून तीन आरोपींनी चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केली होती. याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास चालू असताना तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख आणि पोलीस कॉन्स्टेबल मोहसिन टिनमेकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील मुद्देमालाप्रमाणे काही मुद्देमाल सुमित काळे हा विक्रीकरता मिरजेतील नशेमन हॉटेलजवळ येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानंतर तपास पथकानं सापळा रचून आरोपी सुमित शत्रुघ्न काळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला वरीलप्रमाणे मुद्देमाल, एक टायटन कंपनीचं घड्याळ, एक सोन्याचं मनी मंगळसूत्र, एक सोन्याची अंगठी आणि गुन्हा करतेवेळी वापरलेला चाकू असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा सध्या पोलीस कोठ- कस्टडीत असून त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे. सदर कामगिरी ही सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, police constable Suraj Patil, police constable Abhijit Dhangar, police constable Javed Shaikh, police constable Mohsin Tinmaker, police constable Vinod Chavan, police constable Basavaraj Kundgol यांनी कौशल्यपूर्वक पार पाडलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव करत आहेत.
आपल्या भारत देशाचे सुपुत्र व महाराष्ट्र राज्याचे सुपुत्र स्वर्गीय श्री खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस आज महाराष्ट्र शासन महाराष्ट्र क्रीडा दिन म्हणून साजरा करत आहे. आदरणीय खाशाबा जाधव हे गोळेश्वर, तालुका कराड या सातारा जिल्ह्यातील या छोट्याशा गावातून जन्म घेऊन त्यांनी आपल्या भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पहिले कुस्ती या खेळात पदक प्राप्त केले. त्यांच्या आदरांजली खातर आणि त्यांच्या जन्मदिवशी आज महाराष्ट्र शासन राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करते. या राज्य क्रीडा दिनी जिल्हा प्रशासन सांगली, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली व आदर्श शिक्षण समूह मिरज यांच्या संयुक्त विद्य विद्यमाने मिरज शहरामध्ये आज खेळाडूंच्या व सर्व विद्यार्थ्यांच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. आदर्श शिक्षण मंदिर मिरजपासून पूर्ण मिरज शहरामध्ये या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. आदर्श शिक्षण समूहाच्या खेळाडूंनी वैयक्तिक आणि सांघिक तसेच लेझिम नृत्य, लाठीकाठी आणि इतर झांज पथक इतर या प्रकारांनी आज या रॅलीचं खरोखरच अत्यंत आकर्षक असं रॅलीचं आयोजन झालं. या आयोजनासाठी आदर्श शिक्षण समूहाच्या सर्व पदाधिकारी, या संस्थेचे शिक्षक दीपक सावंत सर, तसेच आमच्या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील सर्व क्रीडा अधिकारी, मार्गदर्शक व सर्व स्टाफ यांच्या सहकार्यानं व स्वतः हजर राहून या रॅलीचं पूर्ण शहरातून नियोजन झालं. खरोखरच आज महाराष्ट्र क्रीडा दिन आपल्या जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे साजरा करण्यात येतो. विविध खेळ असू दे आणि विविध व्यक्तिगत वैयक्तिक भाषणे असू देत, व्याख्यान असू दे, याद्वारे आज या क्रीडा दिनाचं आयोजन करण्यात येणार आहे. धन्यवाद.